शेवटची कुस्ती आहे. कुस्ती बघा, शेवटची कुस्ती आखाड्यावरती लागली. सतीश मुढे आटपाडे, भागवत हिरगुडे, शिवराम दादा. रात्रीचे 8:30 वाजलेले आहे. 4ला मैदान चालू झालेला, 4-5 तासाचा कार्यक्रम संपलेला. यात्रेनिमित्त यात्रा कमिटीने केलेला आहे. अनुभव जरा ऐकले या. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला. हा, चालू करा. दोन्ही पायावर एक काळा निकाल घातलेला, हिरवे रंग परिधान केलेला, नाव त्याचं सतीश मुढे, आटपाडीला सराव करतो त्याचे. हा, बोला सर.
एक नंबरच्या कुस्तीचे देणगीदार संभाजी आनंदा शेट्टे व तानाजी आनंदा शेट्टे यांच्याकडून पाटील सर यांना 100 रुपये देणगी आलेले आहे.
धन्यवाद. आणि कुस्तीची सलामी चढली. मान मनगटातली ताकद आजमायचं काम चालू झालं. शाबास शाबास, पीछे हटने का नहीं. चलो बैलवा, नाम भी कमाने का है, दाम भी कमाने का है. मेला का दंगल है जी.
पाटील सर.
हा, बोला.
4 वर्ष झालं आपण मैदानाचं निवेदन करताय.
बरोबर.
त्याबद्दल यात्रा कमिटी आपला सत्कार घेत आहे. सत्कार आपण खाली घेऊन येत आहे की स्टेजवरती द्यायचा आहे?
येतं दिलं तर बरोबर.
ठीक आहे, ओके.
धन्यवाद. शाबास आहे. समोर हप्ता भरण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त ताकद आहे. हप्ता नावाची पकड आहे, तिथं जाकडे लावण्याचा प्रयत्न आहे. दोघांची वाहवा आहे. छातीत डोकं लावलेलं आहे, छातीत हात घातलेला आहे. डाव आणि प्रतिडाव कर का बसा. हात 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 सोड सोड. शाबास, वा वा, सुंदर पट काढला. वा, ताबा घेतलेला आहे. हात घ्या तसंच. आणि धक्का गिस्सा मारलेला आहे. डावाचं नाव धक्का गिस्सा, फौजदार गिस्सा, पोकळ गिस्सा, नवजर काढून गिस्सा. हा गिस्साचा प्रकार आहे, करणाराच पाहिजे. डाव करणारे बरेचसे पैलवान आज महाराष्ट्रामध्ये टॉपला चाललेले आहे. कौतुक आहे, अतिशय सुंदर काम. खालून निघण्याचा प्रयत्न आहे. कुस्तीचा निकाल होणार. बेसावध राहू नका, सावध राहून कुस्ती करा. दोघांचे. अरे बापरे, या टाकला. उपस्थित सर्वांचा या गावावरती सतीश मुढे विजयी. सर्वांचा आभार, धन्यवाद.